नमस्कार, तुमचं आमच्या चॅनलवरती स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत खमंग असा चिवडा. एकदम असा व्यवस्थित होतो, खुसखुशीत आणि कुरकुरीत होतो हा चिवडा. चला तर मग चिवडा बनवायला सुरुवात करूयात. त्यासाठी तर इथे आपण 1 किलोचं भाजक्या पोह्याचं पाकिट घेतलं आहे, ते आपण चाळून निवडून घेणार आहोत. हे पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे, कारण चाळून का घ्यायचे, कारण ह्याच्यामध्ये थोडा कचरा असेल किंवा माती वगैरे असेल तर ते निघून जातं, स्वच्छ असं होऊन जातं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जो काही भुगा असतो तो सगळा निघून जातो. तर चाळून नक्की घ्या. हे पहा, मी अशा पद्धतीने 1 किलो पोहे चाळून घेतले आहेत. तर ह्याच्यासाठी लागणारे साहित्य: कढीपत्ता, शेंगदाणे, लसूण, तसंच खिसलेलं खोबरंसुद्धा आपल्याला लागणार आहे आणि भाजकी डाळ लागणार आहे 1 किलोच्या चिवड्यासाठी. तसंच आपल्याला जिरं, मीठ, लाल तिखट, हळद, हिंग, चिरलेल्या मिरच्या, ह्या मिरच्या मी उभ्या चिरून घेतल्या आहेत आणि सुहाना चिवडा मसाला 1 किलोला 1 पॅकेट लागणार आहे आपल्याला. इथे आपण कढई गरम करायला ठेवणार आहोत. कढई गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये तेल टाकून घेणार आहे आणि तेल असं थोडं गरम होऊन देणार आहे. तेल गरम झाल्यानंतर चला तर आपण पहिल्यांदा शेंगदाणे तळून घेऊयात. शेंगदाणे खमंग असे तळून घ्यायचे आहेत आपल्याला. तर शेंगदाणे तळून झाले आहेत हे आपण कसं ओळखायचं, तर त्याचा रंग एक बदलतो आणि शेंगदाणे तळून झाल्यावरती त्याची साल उखलते, तेव्हा आपल्याला समजून येतं की आपले शेंगदाणे छान असे तळून झाले आहेत. मस्त असे शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत आपल्याला. तुम्ही बघू शकता की ह्याचा रंग बदलला आहे आणि सालसुद्धा थोडी उखलली आहे. आता हे तळलेले शेंगदाणे आपण काढून घेऊ. आपण जे सगळे हे तळून घेणार आहोत ते शेवटी चिवड्यावर काढणार आहोत. शेंगदाणे तळून झाल्यावरती आपल्याला डाळ तळून घ्यायची आहे. चला तर मग आपण आता डाळ तळून घेऊयात. डाळसुद्धा आपण छान तळून घेऊ. मी तर सगळीच डाळ टाकून घेतली आहे तळायला. डाळ हलकीशी कुरकुरीत झाली अशी वाटली की आपण डाळ तेलातून काढून घेणार आहोत. अशी छान कुरकुरीत होईपर्यंत डाळ तळून घ्यायची. आणि जर तुम्हाला वाटत असेल तर फराळ असा उभा राहून करायचा नाही, मस्त शेगडी अशी खाली घ्यायची आणि मस्त असं खाली बसून फराळ तयार करायला घ्यायचा. मस्त 2-3 गडी हाताखाली कामाला घ्यायचे, घरातले हो, बाहेरचं नाही, कारण घरातल्यांना सुट्टी तर असेलच ना दिवाळीची, तर घरातल्या लोकांना घ्यायचं कामाला आणि सगळ्यांनी मिळून मस्त असा फराळ तयार करायचा. चला तर इथं आपली डाळ पण अशी कुरकुरीत झाली आहे, आपण डाळ पण काढून घेऊया. तुम्ही बघू शकता की कशी एकदम कुरकुरीत झालेली आहे. डाळ काढून झाल्यावरती आपल्याला याच तेलामध्ये खोबरं तळून घ्यायचं आहे. खोबरं खरपूस रंग येईपर्यंत तळून घ्यायचं आहे आपल्याला. हे असे खोबऱ्याचे काप मी तळायला सोडले आहेत. मस्त खरपूस असा रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे आपल्याला. हे अशा पद्धतीने आपल्याला तळून घ्यायचं आहे.
मस्तपैकी. आपण डाळ तळून घेतली होती त्याच्यामुळे असा फेस येतोय, काही प्रॉब्लेम असं नसतं. नंतर ना आपल्याला ह्याच्यामध्येच कढीपत्ता तळून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आपल्याला कढीपत्तासुद्धा कुरकुरीत होईपर्यंत मस्त असा तळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता की कुरकुरीत असा कढीपत्ता झाला आहे आणि आपण आता तो काढून घेऊया. खोबऱ्याचा रंगसुद्धा लालसर असा झाला आहे. कढीपत्ता पण आपला कुरकुरीत तळून झाला आहे. कढीपत्ता आपण काढून घेऊयात. कढीपत्ता अजिबात मऊ ठेवायचा नाही आहे, मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. ओलसर राहिला नाही पाहिजे, नाहीतर चिवडा मऊ पडतो. कढीपत्ता काढून झाल्यावरती आता याच तेलामध्ये आपण लसणाचे काप तळून घेणार आहोत. तेलाचा रंग बदलला आहे पण तेल खराब होत नाही, तेल चांगलंच असतं. आपण सगळं ह्याच्यामध्येच तळून घेणार आहोत. हे अशा पद्धतीने लसूण खरपूस असा तळून घ्यायचा आहे. चांगला असा खरपूस असा तळून घ्या, अजिबात वलसर असा ठेवू नकासा, नाहीतर चिवडा आपला मऊ पडतो. मस्त असा खरपूस तळून घ्यायचा आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता की त्याचा रंग बदलला आहे. खरपूस असा आपण लसूण तळून घेतला आहे, तर तो पण आपण काढून घेऊया. हे पहा, मस्त तेल नितळायचं आहे. मस्त तेल नितळून लसूण काढून घेऊयात. नंतर आपल्याला ह्याच तेलामध्ये हिरवी मिरची तळून घ्यायची आहे. हे पहा, मी अशा पद्धतीने मिरच्या तळून घेत आहे. छान खरपूस अशी तळून घ्यायची मिरची, त्यातला ओलावा पूर्णपणे निघून गेला पाहिजे. हे अशा पद्धतीने मिरची आपण तळून घेणार आहोत. एकदम कुरकुरीत अशा तळून झाल्या आहेत मिरच्या आपल्या. अजिबात थोडा पण ओलावा त्याच्यामध्ये राहिलेला नाही आहे. वलसर राहिला ना तर चिवडा मऊ पडतो. नंतर ना कडकडीत असं तेल आपलं गरम आहे, इथे आपल्याला गॅस बंद करायचा आहे. मसाला अजिबात आपला करपला नाही पाहिजे म्हणून गॅस आपण बंद करणार आहोत. नंतर ना आपल्याला ह्याच्यामध्ये चमचाभर चांगलं असं हिंग घालायचं आहे. मस्त असं हिंग तेलामध्ये परतून द्यायचं आहे. नंतर ह्याच्यामध्ये आपल्याला 1.5 चमचा जिरं घालून घ्यायचं आहे. नंतर 1 ते 1.5 चमचा आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे 1 किलो चिवड्यासाठी. 1 छोटा चमचा हळद, लाल तिखट आपल्याला 1 चमचा घालायचा आहे, कारण हिरवी मिरचीसुद्धा आपण घातली आहे. नंतर ना हा सुहाना चिवडा मसाला पण टाकून घ्यायचा आहे. 1 किलोच्या चिवड्यासाठी एक पॅकेट खूप झालं. मस्त असा मसाला तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे आपल्याला.
मसाला करपू नये म्हणून आपण गॅस बंद केला आहे. आणि काय कमाल असा सुहास सुटला आहे. आहा, एक नंबर. मस्त असा तेलात भाजून झाला आहे. यात आपण चाट मसालासुद्धा टाकणार आहोत. छान अशी चव लागते म्हणून चाट मसालासुद्धा घालणार आहोत आपण. मस्तपैकी तेलात परतून घ्यायचं आहे आणि चिवड्यावर टाकून घ्यायचं आहे. आता हे सगळं आपण शेंगदाणे, डाळी वगैरे, खोबरं जे तेलामध्ये भाजून घेतलं होतं ते चिवड्यामध्ये घालून घेऊयात. तुम्ही बघू शकता सगळं असं छान असा सुहास सुटला आहे आणि सगळं असं खमंग तळून घेतलं आहे. तेलात भाजून घेतलेला मसालासुद्धा असा सगळीकडनं पसरून टाकायचा आहे, म्हणजे कसं आपल्याला मिक्स करायला सोपं पडेल. हे अशा पद्धतीने सगळीकडे आपण मसाला पसरून टाकलेला आहे, म्हणजे आता कसं आपल्याला मिक्स करून घ्यायला सोपं पडेल. मसाला थोडासा गरम आहे तर सुरुवातीला असंच चमच्याने किंवा झाऱ्याने मिक्स करून घ्यायचं मिश्रण एकदम चिवड्यामध्ये छान असं मिश्रण मिक्स करून घ्यायचं. आणि वाटलं थोडंसं गार झालं आहे तर हाताने पटापट मिश्रण मिक्स करून घ्यायचं. इथे आपलं मिश्रण झालं आहे आणि मस्त असा खमंग चिवडा झालेला आहे, खुसखुशीत कुरकुरीत एक नंबर. तुम्ही बघू शकता 1 किलो भाजकी पोह्याचा चिवडा एक नंबर झालेला आहे. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.